नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण Tiffinrecipe बनवणार आहोत. टिफिन रेसिपीमध्ये शेवग्याची शेंगाची लफतबी भाजी चवीलाखूपछानलागणारी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा आणताना अगदी हिरव्यागार अशा बघून आणायच्या आणि अगदी पातळही नाही आणायच्या आणि अगदी जाडही आणायच्या नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवलं तशा आकाराच्या या शेंगा असाव्यात, म्हणजे याचा जो गाभा असतो तो चांगला निघतो आणि याची चव खूप छान लागते. आता या शेंगा कशा कट करायच्या त्याही आपण पाहूयात. शेंग घेतल्यानंतर शेंगची वरची बाजू आणि खालची बाजू आपल्याला सुरीने कट करून घ्यायची आहे. कट करत असतानाच आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने याच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. ज्यावेळेस आपण ही शेंग कट करत असतो त्यावेळेसच याच्या शिरा वेगळ्या होतात, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण शेंगा कट करून घ्यायच्या आहेत आणि कट करतानाच याच्या शिरा आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस आपण सुरी यावरती ठेवतो त्याची खालची बाजू पूर्ण कट न करता याच्या शिरापर्यंत कट करायच्या आणि लगेच याची शीर वेगळी करायची आणि शेंग वेगळी करायची. आणि जर एखादी दुसरी शेंगाची शीर राहिली तर ते आपण हाताने काढून घ्यायची आणि अशाच पद्धतीने आपण संपूर्ण शेंगा कट करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता, कट केल्यानंतर शेंग अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. याच्या मी जेवढा निघतायत तेवढ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला 1 ते 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. गॅसवरती कढई गरम करून कराई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचे. 1 छोटा चमचा जिरे घालायचे. जिरे तेलामध्ये एकसारखे चांगले भाजले गेले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, चॉपरमध्ये कट करून घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये एकसारखा थोडा वेळ भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा हलका रंग बदलेल इथपर्यंतच आपल्याला हा कांदा भाजायचा आहे. कांदा भाजत असतानाच यामध्ये आपण थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढीपत्ता घातल्यामुळे या शेंगेच्या भाजीला टेस्ट खूप छान लागते. आता हा कढीपत्ताही आपण कांद्यासोबत एकसारखा मिक्स करूया आणि थोडा वेळ भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कांद्याचा हलका रंग बदललेला आहे आणि कांदा अगदी मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये 2 लहान आकाराचे चमचे आले लसूण आहे, अगदी बारीक कट करून घेतलंय, ते घालून घ्यायचं. याऐवजी तुम्ही आले लसणाची पेस्ट वापरली तरीही चालेल. आता कांद्यासोबत हे आलं लसूण आहे तेही आपण तेलामध्ये एकसारखं परतून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एकसारखा रंग येतो, कुठेही कांदा लसूण आलं करपलं जात नाही. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो चॉपरमध्येच कट करून घेतलेला आहे, ते घालून घेऊयात. तुम्ही हवं तर यामध्ये टोमॅटोची प्युरी करून वापरली तरीही चालेल. आता हे टोमॅटो आपल्याला या कांद्यासोबत एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी मऊसूद होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. यासाठी यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आणि 2 मिनिट याची वाफ काढायची. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता तेल पूर्णपणे वेगळं झालेलं आहे आणि टोमॅटो आपलं अगदी मऊसूद झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथे मी एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. 1 चमचा धने पावडर घालून घेऊयात. एकदम लहान आकाराचा चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक छोटा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही हवं तर यामध्ये गोडा मसाला वापरला तरीही चालेल. आता एकसारखा हा मसाला आपण थोडा वेळ तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घेऊयात. मसाला भाजत असताना गॅस नेहमी लहान ठेवायचा आणि एकसारखा हलवत मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मसाला जर चांगला भाजला गेला तर कोणतीही भाजी असो त्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता मसाला एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता यावरती आपण 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. 2 मिनिट वाफ काढल्यानंतर हा मसाला अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. अगदी खरपूस असा हा मसाला चांगला भाजला गेलेला आहे. कमी वेळामध्ये हा मसाला झाकण ठेवल्यामुळे पटकन शिजला जातो आणि त्यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते. आता यामध्ये 2 मोठे चमचे भिजवलेली तुरीची डाळ आहे ती घालून घ्यायची. ज्यावेळेस आपण ही भाजी बनवणार आहोत त्याच्या अर्धा तास आधी पाण्यामध्ये तुरीची डाळ असो किंवा हरभऱ्याची डाळ असो भिजत ठेवायची आणि त्यातील पाणी काढून घ्यायचं आणि ज्यावेळेस मसाला भाजून घेतो त्यावेळेस ही डाळ यामध्ये घालून घ्यायची. आता यामध्येच आपण निवडून घेतलेली शेवग्याची शेंग आहे ती घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात आणि एकसारखा मसाला मिक्स करून घेऊयात. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. संपूर्ण मसाला एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण हा मसाला एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे. संपूर्ण मसाला मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. गॅस अगदी लहानच ठेवायचा आहे. 5 मिनिट याची चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे या शेंगाला तेलाची मसाल्याची टेस्ट खूप छान लागते. संपूर्ण मसाला चांगला एकसारखा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये गरम केलेलं पाणी आहे ते घालून घ्यायचं. जेवढं तुम्हाला घट्टसर पातळ रस्सा बनवायचा आहे तेवढं यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जर शेवग्याची शेंग सुकी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण जरा थोडं कमी वापरा. इथे मी शेवग्याची शेंग लपतबी अशी बनवत आहे, त्यामुळे मी एवढं पाणी यासाठी वापरलेलं आहे. तुम्हाला अगदी घट्टसर बनवायची असेल तर थोडं पाणी कमी वापरा. जर याचा रस्सा जास्त करायचा असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही यामध्ये अजून वापरलं तरीही चालेल. आता एकसारखा हा मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि यावरती पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. आता आपल्याला गॅस अगदी लहान ठेवायचा आहे आणि 10 ते 12 मिनिट ही शेंग मंद गॅस करून शिजवून घ्यायची आहे. छान अशी घट्टसर शिजली जाते. यामध्ये घातलेली तुरीची डाळ आहे तीही चांगली शिजली जाते आणि या रशाला घट्टसरपणा यायला सुरुवात होते. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता शेंग पूर्णपणे याचा रंग बदलला गेलेला आहे. खूप छान याचा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे आणि यात घातलेली तुरीची डाळ आहे तीही चांगली शिजली गेलेली आहे. आता आपण पाहूयात शेवग्याची शेंग आहे ती शिजली आहे का.
चमच्याच्या साहाय्याने प्रेस करून पाहायचं, जर दबत असेल तर समजायचं शेंग चांगली शिजली गेलेली आहे. आता आपण यामध्ये भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे ते 2 चमचे घालून घ्यायचं. घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. ही भाजी एकसारखी मिळून यावी यासाठी यामध्ये भाजलेलं मी शेंगदाण्याचं कूट वापरलेलं आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवून याची एक वाफ काढायची. एक चांगली वाफ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आणि काय, गॅस बंद करायचा आणि गरम आहे तोपर्यंतच खाण्यासाठी सर्व करायचं. अगदी झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. तयार झालेली ही शेवग्याची shengachibhaji तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी कशासोबतही खावा, चवीला अप्रतिम अशी लागते. एकदा नक्की ट्राय करा. कशी झालेली आहे ते कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओना लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.